गेल्या 9 दिवसापासून अंतरवाली सराटीमध्ये मराठा संघर्ष योद्धे मनोजदादा यांचं आमरण उपोषण सुरू होतं. पण मित्रांनो, आज ते आमरण उपोषण स्थगित केल्यानंतर ते संभाजीनगर गॅलेक्सी हॉस्पिटलकडे रवाना झालेत आणि उपोषण संपल्यानंतर मित्रांनो, स्थगित केल्यानंतर त्यांची अंतरवाली सराटीमध्ये जे काही उपोषण ठिकाण होतं ते ठिकाण बघा आता कसं ओस पडलंय. ज्यावेळेस मनोजदादा जरांगे पाटील इथे असतात त्यावेळेस संपूर्ण महाराष्ट्रातील जो काही समाज आहे तो इथे येतो, एका आशेने येतो, कारण की वर्षानुवर्ष झालेला अन्याय, त्या अन्यायाला कुठंतरी वाचा फोडण्याचं काम मनोजदादा जरांगे पाटील यांनी केलं होतं.
काय गडे आता ये रे तो मुसीबत निघाली.
बघा आता असं हे इथंच मनोजदादा जरांगे पाटील उपोषण करीत होते. हे बघा मंडप आहे, इथं मंदिर असा परिसर आहे. याच परिसरामध्ये काही वेळापूर्वी घोषणांचा पाऊस पडत होता. आता निर्मनुष्य झाले जवळपास. काही जण अजून पण येत आहेत ज्यांना काही कल्पना नाही आहे किंवा ते रस्त्यात होते. बघा आता जी गाडी आली आहे, असा परिसर आहे, इथे येऊन भेटून जात आहेत महाराष्ट्रातील अनेक बांधव. असा परिसर आहे मित्रांनो. जवळपास आता जे काही महाराष्ट्रातील इतर लोक आहेत ते इथे येतात बघण्यासाठी. काही महाराष्ट्रातील लोक आलेले आहेत. हे असा दिसतंय आता बघा, फोटो काढून जात आहेत. खरंच मित्रांनो, ज्यावेळेस इथे मनोजदादा जरांगे पाटील असतात त्यावेळेस बसायला पाय ठेवायला जागासुद्धा नसते. महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून लोक इथं आलेले असतात. जरांगे पाटील यांनी उपोषण स्थगित केल्यानंतर गॅलेक्सी हॉस्पिटलकडे ते रवाना झालेत आणि रवाना झाल्याच्या नंतर अंतरवाली सराटीचा परिसर जिथे ते उपोषण करत होते असा परिसर आहे. माझा छोटासा प्रयत्न आहे की उपोषण चालू असताना सर्व दृश्य आपण बघत होतो. आपण उपोषण संपल्यानंतर अंतरवाली सराटी उपोषणाचे ठिकाण तुम्ही बघू शकता. हे बघा असा परिसर आहे मित्रांनो. हे छोटंसं मंदिर, छोटंसं गाव आहे, पण महाराष्ट्राच्या नकाशावर मराठा आरक्षणाची पंढरी अंतरवाली सराटी झाली होती.
संपूर्ण महाराष्ट्रातून इथे नागरिक येत होते मोठ्या प्रमाणात पाठिंबा देण्यासाठी. गेल्या 9 दिवसापासून मनोजदादा जरांगे पाटील यांचं उपोषण सुरू होतं. आज ते स्थगित झाल्यानंतर ते छत्रपती संभाजीनगर गॅलेक्सी हॉस्पिटलकडे रवाना झालेत आणि रवाना झाल्याच्या नंतर उपोषण स्थगित केल्यानंतर इथली परिस्थिती कशी आहे, व्यासपीठ कसं आहे, माझा छोटासा प्रयत्न आहे व्हिडिओच्या माध्यमातून, यूट्यूबच्या माध्यमातून तुमच्यासमोर दाखवायचा. जे काय आपले बांधव बघत आहेत, लिंक शेअर करा, इतरांना मी कळू द्या की उपोषण स्थगित केल्यानंतर अंतरवाली सराटी कशी ओस पडली आहे. इकडे यायला रस्ते एवढी ट्रॅफिक व्हायची, लहान मुलं, म्हातारी माणसं, जवान आमचे मित्र, बंधू भगिनी सर्व आंतरवाली सराटीकडे यायचे. पण आज मनोजदादा जरांगे पाटील यांचं उपोषण स्थगित केल्यानंतर अशी आंतरवाली सराटीचा जिथे उपोषण झालं तिथली हे दृश्य आहेत. काही बांधव अजून पण येत आहेत, त्यांना कल्पना नव्हती की आज उपोषण स्थगित होईल. ते अर्ध्या रस्त्यात होते आणि मग परत बी जात येत नाही. जे व्यासपीठ आहे जरांगे पाटील, तिथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या खाली बसून उपोषण करायचे आमरण. तिथेच आता दृश्य काढून जात आहेत, कारण की फोटो लेना जरुरी है, क्योंकि एकदा वेळ गेली तर मित्रांनो परत येत नाही. त्यामुळे आपण इथं आलो, आम्ही आलो, आमरण उपोषणाचे साक्षीदार झालो, त्याचा आनंद आहे. लढा अजून सुरूच राहील, पण माझा एक छोटासा प्रयत्न होता की उपोषण चालू असताना प्रचंड घोषणाचा पाऊस पडायचा, प्रचंड लोक इथं यायचे, बसायला जागा नसायची, लहान मुलं काय, मोठाली माणसं काय. आज उपोषण स्थगित केल्यानंतर अशी परिस्थिती आहे. ओस पडलंय मित्रांनो. एखाद्या गावची जत्रा भरते आणि जत्रा भरल्यानंतर जे पालं उठतात आणि जी जागा रिकामी असते त्या जागेकडे रिकामी पाहून करमत नाही, तशीच परिस्थिती आज झाली आहे. असं व्यासपीठ आहे, मी तुम्हाला जवळून दाखवण्याचा प्रयत्न करतोय, जिथे मनोजदादा जरांगे पाटील उपोषण, आमरण उपोषण करायचे. काही तिथं आता आपले महाराष्ट्रातून आलेले लोक फोटो काढतायत.
असा परिसर आहे. अंतरवाली सराटी हे गाव तालुका अंबड, जिल्हा जालना. छोटंसं गाव आहे तसं मित्रांनो, जास्त काही मोठं नाही आहे, ग्रामीण भागामध्ये मोडतं. इथंच जरांगे पाटील आपले छत्रपतींच्या पुतळ्याखाली बसून आमरण उपोषण करायचे. हे आमरण उपोषण 29/8/2023 पासून सातत्याने सुरू आहे. अशीच परिस्थिती आहे. काही महाराष्ट्रातील इतर ठिकाणून आलेले नागरिक जरांगे पाटील नाहीत, पण त्या गादीकडे बघून फोटो काढतायत छत्रपती शिवाजी महाराजांच्या. ओस पडले मित्रांनो अंतरवाली सराटी. जसं काही इथले नागरिक या गावात राहत नाहीत, कुठेतरी गेलेत किंवा या गावाचं पुनर्वसन झालंय अशी स्थिती आहे. हा मंडप होता मित्रांनो. लाठीचार्ज, पोलिसांनी लाठीचार्ज केल्यानंतर अंतरवाली सराटी गाव महाराष्ट्राच्या नकाशावर आलं आणि आरक्षणाची केंद्र इथूनच सुरू झालं. ठिणगी पडली मित्रांनो. असं व्यासपीठ आहे. जवळपास ओस पडलाय आता. हे आमचे नांदेडकर. नांदेडकर कधी जायचं आता? कधी जाणार?
उद्या सकाळी.
नांदेडकर आणि मीच इथं थांबलो सध्या, बाकी सगळे गेलेत.
उद्या सकाळी निघायचं.
सगळे उपोषण तोपर्यंत थांबत होते. आम्ही झाल्यानंतर बी इथं थांबलोय परिस्थितीचा बघण्यासाठी. जे काही अंतरवाली सराटीचे नागरिक आहेत ते आपल्या रोजच्या जो दैनंदिन रुटीन आहे त्या रुटीननुसार कामं करतायत. आणि इतर जो बाहेरून आलेला महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यात जो समाज होता तो समाज आता आपल्या घराच्या दिशेने वाटचाल करतोय आणि अंतरवाली सराटी ओस पडले मित्रांनो. अशी इथली एकंदरीत दृश्य आहेत उपोषण स्थगित केल्यानंतरचे. बघू शकता इथेच काही ठिकाणी चटाई असायच्या, माणसं बसायची, घोषणांचा पाऊस पडायचा. आज याच ठिकाणी शांतता आहे, प्रचंड शांतता.
माझा छोटासा प्रयत्न होता या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवायचा की उपोषण स्थगित केल्यानंतर अंतरवाली सराटीची परिस्थिती कशी आहे आणि ज्यावेळेस उपोषण असतं आपण सर्वांनी दृश्य बघितली आहेत. उपोषण संपल्यानंतरचे दृश्य कदाचित तुम्ही पहिली वेळेस बघत असाल. याच ठिकाणी कॅमेऱ्यांचा गराडा असायचा. गेल्या 9 दिवसापासून जरांगे पाटील यांचं आमरण उपोषण सुरू होतं, जे आज स्थगित झालंय. आणि जरांगे पाटील यांचा ताफा गॅलेक्सी हॉस्पिटल छत्रपती संभाजीनगरकडे रवाना झालाय. ते पोहोचली पण असतील. ते काय काही बांधव महाराष्ट्रातील येतच आहेत, ज्यांना कल्पना होती किंवा ते अर्ध्या रस्त्यात होते, पण त्यांना वाटलं की आपण भेटून जावं, त्यासाठी इथे आले होते. बघा आपण अशीच परिस्थिती आहे. माझा छोटासा प्रयत्न होता मित्रांनो तुम्हाला दाखवायचा. हे विजूभाऊ तारक आहेत, यांच्याच वाड्यावर आम्ही मुक्कामाला होतो. यांनी आम्हाला सहारा दिला. हे आपले परतूरचे पत्रकार,
सकाळी पाहिलं तर सेम सुद्धा नाही.
ही मंडळी.
म्हणे.
एकंदरच अशी परिस्थिती आहे. उपोषण स्थगित केल्यानंतर प्रचंड शांतता आहे. पावसाळ्याचे दिवस होते मित्रांनो, धो धो पाऊस पडत होता, तरी जी काय जनता आहे आशेनं आली होती जरांगे पाटलाकडे, ते आशेनं बघत होते की कुठेतरी आपल्याला न्याय मिळेल. तो आतापर्यंत अजून मिळालाच नाही मित्रांनो. न्याय अजून मिळाला नाही आहे. लढा सुरूच राहील. उपोषण स्थगित केलं नाही आहे, उपोषण संपलं नाही, स्थगित झालंय. एकंदरीत अशीच परिस्थिती आहे. अंतरवाली सराटीमध्ये उपोषण संपल्यानंतर मंडपामध्ये प्रचंड शांतता आहे. जे काही बांधव इथे येते ते फक्त आता सेल्फी कॅमेऱ्यात क्षणचित्रे काढतायत, क्योंकि तस्वीर लेना बहुत जरुरी है जनाब, आईना बीता हुआ वक्त नहीं दिखाता. त्यामुळे आम्ही पण काढली. आणि उपोषण स्थगित केल्यानंतर अंतरवाली सराटीची परिस्थिती कशी आहे, माझा छोटासा प्रयत्न होता तुम्हाला दाखवण्याचा.
प्रचंड शांतता आहे मित्रांनो. जरांगे पाटील इथली लक्ष्मी आहेत. जोपर्यंत जरांगे पाटील इथं असतात प्रचंड महाराष्ट्रातील लोक इथं येतात. पण आज मंडपामध्ये प्रचंड शांतता आहे. अशीच परिस्थिती आहे मित्रांनो. छोटंसं गाव महाराष्ट्राच्या नकाशावरचं, पण एक चळवळ इथूनच सुरू झाली आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पसरली आणि त्याचं नेतृत्व जरांगे पाटील यांनी केलं. आणि आज अखेर 9व्या दिवशी जरांगे पाटील यांनी उपोषण स्थगीत केल्यानंतर त्यांचा ताफा गॅलेक्सी हॉस्पिटल छत्रपती संभाजीनगरकडे रवाना झाला आहे. आणि अंतरवाली सराटी ज्या ठिकाणी ते उपोषण करायचे त्याच त्या मंडपात मी उपोषण स्थगीत केल्यानंतर तुम्हाला क्षणचित्रे किंवा जे काही LIVE दाखवतोय. छोटंसं मंदिर, पाऊस पडायचा मित्रांनो, बघा ओलंय सगळीकडे, ह्या चटाया ओल्या झाल्या, तरी पण लोक इथे यायचे, बसायचे. असा परिसर आहे. प्रचंड शांतता आहे. एखाद्या गावात जत्रा भरते आणि जत्रा संपल्यानंतर आपण आपल्या गावाला ती जत्रा जाते आणि जे जमीन आहे ती ओस पडते. त्याचप्रमाणे आज जरांगे पाटील यांनी उपोषण स्थगीत केल्यानंतर अंतरवाली स्थितीमध्ये, अंतरवाली सराटीमध्ये ज्या ठिकाणी ते उपोषण करायचे त्याच मंडपात भयान शांतता आहे. जे काय आपले आता बांधव येत आहेत ते फक्त फोटो काढून इथून जात आहेत, कारण की जरांगे पाटील यांचा ताफा उपचारासाठी गॅलेक्सी हॉस्पिटल छत्रपती संभाजीनगर येथे रवाना झाला आहे. मित्रांनो, काही निर्णय असतात, सही हो या गलत, कुछ फैसले जिंदगी बदल देते. आणि जो काय आपण निर्णय घेतो तो चुकीचा आहे की खरा आहे हे येणारा काळ ठरवतो. पण मित्रांनो, निर्णय घेणे खूप आवश्यक आहे. जो निर्णयच घेऊ शकत नाही तो आयुष्यात यशस्वी होऊ शकत नाही. त्यामुळे निर्णय चुकला तरी हरकत नाही, पण निर्णय घ्यायला पाहिजे. असाच एक निर्णय आज या ठिकाणी झाला आहे. आणि गेल्या 9 दिवसापासून अंतरवाली सराटीमध्ये जरांगे पाटलांचं आमरण उपोषण सुरू होतं ते आज स्थगित झालंय मित्रांनो. उपोषण स्थगित झाल्यानंतर अंतरवाली सराटीमध्ये ज्या ठिकाणी जरांगे पाटील उपोषण करत होते त्या ठिकाणाचे दृश्य तुम्ही आता बघत आहात. छोटंसं गाव आहे. याच गावामध्ये नांदेड असो, यवतमाळ असो, वाशिम असो, सोलापूर असो, परभणी, जालना, बीड, सोलापूर, सांगली, सातारा, नागपूर, मुंबई या ठिकाणाहून जरांगे पाटलांना पाठिंबा दर्शनासाठी आपले बांधव अंतरवाली सराटीकडे यायचे आणि त्याचा साक्षीदार मी आहे मित्रांनो. अगदी छोटंसं गाव आहे, जास्त काही मोठं नाही आहे, पण याच ठिकाणी मराठा आरक्षणाची चळवळ उभी राहिली आणि त्यांचे सरदार नेतृत्व जरांगे पाटील करत होते. ही अशी एकंदरीत परिस्थिती आहे. आपण बघू शकता मित्रांनो. सुनील जाधव पाटील, जय शिवराय. प्रेमिला सिरकेताई, पुणे, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तुम्हाला पण. अंतरवाली सराटी इथे मनोजदादा जरांगे पाटील यांनी उपोषण स्थगित केल्यानंतर या उपोषणस्थळी मी सध्या आहे आणि बघा प्रचंड शांतता आहे. एक समुद्राला भरती येते मित्रांनो आणि भरती झाल्यानंतर आवटी पण लागते. ऊन नंतर सावली, सावलीनंतर ऊन, निसर्गाचं चक्र सुरू असतं. एकंदरीत अशीच परिस्थिती आहे. अंतरवाली सराटीमध्ये भयान शांतता आहे. जे काही इथले आता व्यक्ती दिसत आहेत ते फक्त फोटो काढण्यासाठी आणि आता बाकीचे जे उरलेत ते अंतरवाली सराटीचे नागरिक आहेत आणि आम्ही दोघंच जण इथं आता बाहेरचे थांबलो आहेत. असा परिसर आहे ह्या मंडपच्या बाहेरचा. ही समोर आहे ती कमान, हे आपल्याला दिसते. तर मंदिर असा एकंदर परिसर आहे. प्रचंड शांतता आहे या ठिकाणी. उपोषण स्थगित झाल्यानंतर गेल्या 9 दिवसापासून आमरण उपोषण करत असले जरांगे पाटील यांनी आज आमरण उपोषण स्थगित केल्यानंतर त्यांचा ताफा गॅलेक्सी हॉस्पिटल छत्रपती संभाजीनगरकडे रवाना झाला आहे. आणि उपोषण स्थगित केल्यानंतर अंतरवाली सराटीचे ज्या सभामंडपात ते आमरण उपोषण करायचे त्या ठिकाणचे दृश्य मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. मित्रांनो, प्रचंड शांतता आहे. जे काही अंतरवाली सराटीचे नागरिक आहेत ते आपल्या गप्पामध्ये रमलेत आणि मी उपोषण स्थगित केल्यानंतर जी काही शांतता मंडपामध्ये आहे, ज्या ठिकाणी जरांगे पाटील उपोषण करत होते त्या ठिकाणची दृश्य तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. छत्रपती शिवरायांचा पुतळा समोर दिसतोय. अंतरवाली सराटी, तालुका अंबड, जिल्हा जालना. अगदी छोटंसं गाव. इथूनच आरक्षणाची ठिणगी पेटली आणि ती संपूर्ण महाराष्ट्रभर पसरली. आता ती विझत नाहीये. उपोषण स्थगित जरी केलं असलं तरी पण मित्रांनो न्याय मिळाला नाहीये. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत लढा सुरूच राहील असं उपोषण स्थगित केल्यानंतर जरांगे पाटील यांनी उद्गार काढले होते. शेवटच्या श्वासापर्यंत मी समाजासाठी लढत राहील असे आश्वासन आज अंतरवाली सराटीच्या याच पवित्र मंडपातून जरांगे पाटलांनी उपोषण स्थगित केल्यानंतर वाक्य उच्चारलं होतं. उपोषण स्थगित केल्यानंतर प्रचंड शांतता आहे. याच ठिकाणी लोक यायचे, बसायचे, घोषणांचा पाऊस द्यायचे, जरांगे पाटील यांना पाठिंबा द्यायचे आणि इथेच झोपायचे पण सुद्धा याच मंडपामध्ये. तिथे आज उपोषण स्थगित केल्यानंतर जे काही महाराष्ट्रातील इतर लोक अंतरवाली सराटीमध्ये आले होते ते आज आपल्या घराकडे त्यांनी कूच केली आहे आणि अंतरवाली सराटीमध्ये प्रचंड शांतता पसरली. प्रचंड वर्दळ असायची, तीच वर्दळ आज नाहीशी होत आहे मित्रांनो.
कारण की उपोषण स्थगित झालं आहे आणि जे काही आपले बांधव आहेत ते आपल्या घराकडे त्यांनी मार्गक्रमण केलेलं आहे. एकंदरीत असा परिसर होता मित्रांनो. तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंट्समध्ये टाका, सांगा. थांबतोय मित्रांनो. असा परिसर आहे, प्रचंड शांतता, अगदी छोटंसं गाव. जरांगे पाटलामुळं या गावात येण्याचं भाग्य लाभलं आणि कुठंतरी मी पण या चळवळीचा एक घटक झालो. कुठंतरी माझा एक छोटासा पाठिंबा होता, त्याचा मला सार्थ अभिमान आहे. गेल्या 9 दिवसापासून जरांगे पाटील यांचं आमरण उपोषण आज स्थगित झालंय मित्रांनो. आणि जरांगे पाटील यांचा ताफा गॅलेक्सी हॉस्पिटल छत्रपती संभाजीनगरकडे रवाना झाला आहे आणि उपोषण स्थगित केल्यानंतर याच मंडपामध्ये जरांगे पाटील आमरण उपोषण करायचे. तिथं आत प्रचंड भयान शांतता पसरली आहे. जे काही लोक इथे थांबलेत ते फोटो काढण्यासाठी आलेत किंवा या गावचे रहिवासी आहेत आणि ते आपल्या ज्या काही प्राथमिक गप्पा आहेत त्या मारत आहेत मित्रांनो. बाकी दुसरं कोणीही नाही इथे. आणि आम्ही एकदम शांत वातावरण, प्रचंड शांतता असा याच ठिकाणी भले भले महाराष्ट्रातील नेते यांना यावं लागलं. याच आंतरवाली ठिकाणीमध्ये असा परिसर आहे. अगदी छोटंसं गाव. एकदा जवळून दाखवतो मित्रांनो आणि तुमची रजा घेतोय. व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. हे लाईव्ह जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की सांगा. हे बघा मित्रांनो, याच ठिकाणी जरांगे पाटील आमरण उपोषण करायचे. थांबतोय मित्रांनो. शुभरात्री, जय शिवराय.